DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
रांजणगाव औद्योगिक वसाहतीमध्ये ब्रिटानिया कंपनीमध्ये ट्रान्सपोर्ट हा व्यवसाय सांभाळत असलेले ओंकार सुतार या तरुणाची मुंबई येथील घाटकोपरमध्ये गाडी खरेदीमध्ये फसवणूक झाली असून सदर तरुण आत्महत्येच्या गर्ततेत. या फसवणुकीमध्ये एजंटसह काही बँक कर्मचारी, काही सरकारी कर्मचारीसह मोठं रॅकेट असण्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या फसवणुकीच्या प्रकरणाने संबंधित एजंटकडून ज्या ज्या ग्राहकांनी बँक लोन घेतले आहे त्या संबंधित व्यक्तींमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण तयार झाले असेल. यामध्ये मोठे गौडबंगाल लपलेले आहे हे मात्र स्पष्ट झालेले असून याचा सखोल तपास सदर चौकशी कामे घाटकोपर पोलीस अधिकारी यांना यामध्ये मोठी कसरत करावी लागणार आहे. राज्यामध्ये हे रॅकेट सक्रिय असून ॲक्सिडेंट गाडे यांचे मटेरियल तोडमोड करून गाड्या बनवल्या जातात हे मात्र नक्की. फसवणूक झालेल्या व्यक्तींनी ज्यावेळेस मीडियाशी संवाद साधला त्यावेळेस त्यांनी त्यांच्यासोबत झालेली सर्व घटना प्रतिनिधींना सांगितली आहे. त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा.
रांजणगाव औद्योगिक वसाहतीमध्ये ब्रिटानिया कंपनीमध्ये अक्कलकोट येथील कारेगावमध्ये सध्याला राहत असलेले ओंकार स्वामीनाथ सुतार या व्यक्तीने गेल्या काही दिवसापूर्वी त्याचे सहकारी मित्र अनिकेत कळमकर यांच्यासोबत मुंबई घाटकोपर येथे जाऊन एक वाहन खरेदी केले होते. त्या वाहन खरेदीमध्ये परवेश मोमीन असतील, अकबर मोमीन असतील, हे ब्रोकरनी दिनेश भानुशाली व विक्रम कांबळे या व्यक्तींबरोबर ओळख करून दिल्यानंतर तिथे एक वाहन खरेदी केले. ते वाहन खरेदी केल्यानंतर या ओंकार स्वामीनाथ सुतार जे आता आपल्यासोबत आहेत यांनी ते वाहन खरेदी केल्यानंतर त्या वाहनावरती TVS या कंपनीचं फायनान्स केले. फायनान्स केल्यानंतर अंदाजे फायनान्स 12.5-13 लाखाच्या आसपास फायनान्स झालं. त्यानंतर त्या व्यक्तीने ते वाहन ब्रिटानिया कंपनीतून माल भरून जळगाव या ठिकाणी पाठवलं. जळगाव येथे पाठवल्यानंतर वाहन रिटर्न रांजणगाव MIDCला पुन्हा येत असताना त्या वाहनामध्ये ट्रॅकर लावलेला आहे असे एक दोन अधिकाऱ्यांनी त्यांना वाहन वाटत थांबून ते वाहन जमा केले. त्यानंतर ओंकार यांनी सदर TVS कंपनीला संपर्क केला, त्या एजंट लोकांना संपर्क केला, परंतु त्यांनी सांगितलं की हे वाहन हे MH 04 नावाने गाडी पासिंग आहे आणि ही गाडी आमची आहे. तर त्यांच्यानंतरून लक्षात आलं की या टेम्पोमध्ये चासी MH 04 या नावाचे आहे, बाकीच्या या टेम्पोला मटेरियल MH 50 या नंबरचा आहे. त्यानंतर झालेला प्रकार सगळा त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांचे कारेगाव स्थित भीम आर्मी जिल्हा अध्यक्ष असतील, संदीप शेलार असतील, सोमनाथ भगत सर असतील, यांच्या कानावर हा प्रकार घातला. त्यानंतर भरपूर यांनी 1-1.5 महिना जवळपास प्रयत्न करत आहेत, परंतु कुठल्याही पद्धतीचा त्यांना या ठिकाणी बँक अधिकारी असतील, इन्शुरन्स कंपनी असतील, एजंट असतील, यांनी दारोदारी चकरा मारून यांना कुठल्याही पद्धतीचा या ठिकाणी दिलासा दिलेला नाही. अक्षरशः ओंकार सुतार हे आत्महत्येच्या गर्ततेत असून त्यांना सध्याला त्यांच्या मित्राने सावरून कसे बसे या ठिकाणी आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ त्या पद्धतीने 1-1.5 महिना हे मुंबईला सातत्याने फेरफटका मारत आहेत, परंतु समोर कुठल्याही पद्धतीचा प्रतिसाद मिळत नाहीत. आज राज्यामध्ये आपण पाहू इच्छिता वैष्णवी हगवणे आत्महत्यानंतर JCB जे प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये अनेक बँक अधिकारी असतील, त्याच्यातले तोतया अधिकारी असतील, त्यांनी बनावट लोन देऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फसवणूक केलेली आहे. तर आपण या टेम्पोमध्ये नेमके कशा पद्धतीने फ्रॉड झाला तो आपण ओंकार सुतार यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर मला पहिले सांगा की तुम्हाला त्या ठिकाणी कोण घेऊन गेलं?
माझा मित्र, सहकारी मित्र अनिकेत कळमकर याच्यात साह्याने आम्ही मुंबईतून एक व्यक्तीकडून गाडी घेतली. त्यांचं नाव परवरिश मोमीन, अकबर मोमीन. त्याच्यानंतर गाडी एजंट विक्रम कांबळे, दिनेश भानुशाली यांच्याकडून आम्ही ती गाडी घेतली. MH 50 N 2415 ही गाडी घेऊन खरेदी केली. आणि ज्या वेळेस जळगावला ट्रिप मारली त्या वेळेस किंवा पुढच्या व्यक्तीने ॲक्सिस बँकेने ती गाडी ताब्यात घेतली आणि ॲक्सिस बँकेच्या त्यांना विचारल्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तर दिलं की या गाडीवरती MH 04च्या गाडीचं केबिन, इंजिन आणि वायरिंग असल्याकारणाने ती गाडी आमच्या ताब्यात घेतली.
मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही तो टेम्पो खरेदी केला, समोरची फायनान्स कंपनी तुम्हाला लोन देत असताना त्या कंपनीचा त्या टेम्पोचा चॅसी नंबर वगैरे सगळं मेन्शन करून घेते.
हो,
मग तुम्ही TVS finance ह्या कंपनीचं लोन घेतलं होतं, त्यावेळेस जे फायनान्सचे अधिकारी होते त्यांनी तो चॅसी नंबर मॅच करून पाहिला नाही का?
हो, त्यावेळेस सगळे त्यांनी चेसी नंबर वगैरे सगळं चेक करून पाहिलं होतं. फक्त त्यांच्याकडून गफलत झाली, इंजिन नंबर त्यांनी चेक नव्हतं केलं. ज्यावेळेस RTOकडून त्यांना लेटर आलं होतं, त्यांनी सेन्शन वगैरे पूर्ण काढून चेक वगैरे काढलं होतं.
मग तुम्हाला असं म्हणायचे का त्या टेम्पोला इंजिन MH 04 passing केलेल्या पहिल्या टेम्पोचं असावं?
हो हो, असं धडधडीत काही डॉक्युमेंट, काही पुरावे आहेत माझ्याकडं. आम्हाला ज्यावेळेस नंतर कळण्यात आलं की MH 50 या गाडीवरती MH 04च्या गाडीचं सगळं अर्धं मटेरियल त्या गाडीवर चढवलेलं होतं, असं मला नंतर कळण्यात आलं.
आता टेम्पो कुठं आहे?
टेम्पोची आता काहीच म्हणजे सांगता येत नाही. गाडी जळगावला पण नाही आहे. आम्ही विचारपूस केली, गाडी आम्हाला काय भेटत नाही.
तुम्ही संबंधित बँकला संपर्क केल्यानंतर बँकेकडून काय सांगण्यात आलं तुम्हाला?
बँकेकडून आम्हाला काय फक्त एन्क्वायरी चालू म्हणून एवढं सांगण्यात आलं, परंतु मला महिना महिन्याला हप्ते तर कंप्लीट करावंच लागतील तुम्हाला, तुमचा विषय तो काय झाला ते आम्हाला काय माहीत नाही म्हणून सांगितले.
ज्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला लोन फायनान्स करून दिलं होतं त्या अधिकारी तुमचे फोन उचलतात का नाही उचलत सध्या?
TVS हो, उचलतात ना.
उचललं तर काय सांगतात?
लोन भरा म्हणतात, पुढची प्रोसेस चालूच आहे म्हणतात, परंतु महिन्याला लोन कंप्लीट करतो मी. 4 महिने झाले कंटिन्यू मी हप्ता भरत आहे पदर.
जर एवढं मोठं तुमच्या बाबतीत चुकीची घटना घडल्यानंतर तुम्ही पोलिसांची मदत घेतली का नाही घेतली?
ज्यावेळेस गाडी पकडली होती त्यावेळेस मी ज्या एजंटकडून गाडी घेतली होती त्यांना मी कळवलं होतं. त्यांनी पुढच्या माणसाने दिनेश भानुशाली आणि विक्रम कांबळेंनी आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही काही पुढं करू नका, कंप्लेंट वगैरे करू नका, माझी प्रोसेस इकडं चालू आहे. त्यावेळेस आपले घाटकोपरचे साहेब असतील त्यांना पण आम्ही संपर्क केला, ते म्हणले प्रोसेस चालू आहे. किशोर
TVS finance कंपनीला तुम्ही काही पत्रव्यवहार करून तुमच्या बाबतीत चुकीची जी घटना घडली त्या बाबतीत काय माहिती कळवली का?
ज्या पद्धतीने मला चुकीची हे घटना घडली होती त्यावेळेस घाटकोपरचे किशोर मोहिते सर यांनी पत्र दिलं होतं TVS फायनान्सना.
तर आपण पाहू इच्छिता समाजामध्ये या ठिकाणी गाडी खरेदीमध्ये कशा पद्धतीने गैरप्रकार करून बँकांचे तोताई एजंट असतील, कशा पद्धतीचे या ठिकाणी फसवणूक करून गोरगरिबांना या ठिकाणी बळी पाडत आहेत. तर आपण या प्रकरणाविषयी अजून जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे आर्मीचे जिल्हा अध्यक्ष, जे गेले 1.5 महिना झाले या प्रकरणामध्ये सातत्याने पाठपुरावा करत आहेत. काय सांगसाल या प्रकरणाबाबतीत?
ओंकार सुतार हे माझ्याकडे एक महिन्यापूर्वी आले. त्यांनी झालेल्या सर्व प्रकरणाचं मला तपशील सांगितला. त्या तपशिलातून मला असं काही पुढं आलं की हे काहीतरी खूप मोठ्या प्रमाणातला हा एक स्कॅम आहे. एका गाडीवरती 2 लोन घेणं, एका गाडीला 2 नंबर असणं. त्याच्यानंतर मला ओंकार सुतार यांच्याकडनं असं कळालं की ज्यावेळेस सेकंड टाईमला ज्या टायमाला जळगावला ही गाडी खाली होण्यासाठी गेली, त्या गाडीमध्ये बिस्किटचा माल होता. ती गाडी ज्या एजंटने पकडली त्या व्यक्तीचं नाव आहे जळगावमधल्या एका रिकव्हरी एजंटचं पिंटू कोळी. मी त्याच्याशी वारंवार संपर्क साधला. संपर्क साधल्यानंतर त्याने माझ्याशी एक 15-20 मिनटं चर्चा केली. त्याने मला असं सांगण्यात आलं की ही जी गाडी आहे ह्या गाडीची आम्हाला आमच्या वरिष्ठांकडनं एक माहिती आली. त्या टेम्पोचे आम्हाला फोटो आले. ते फोटो आल्यानंतर आम्ही त्या गाडीसाठी ट्रॅप लावला.
तो ट्रॅप लावल्यानंतर आम्ही गाडी पकडली. गाडी पकडल्यानंतर आमच्यासमोर असा विषय आला की त्या गाडीला जे केबिन आहे, जे इंजिन आहे, तिला जे वायरिंगचं काम झालेलं आहे, ती गाडी MH 04 आहे आणि त्यांनी एक ॲक्सिस बँकेचं ह्या गाडीवरती लोन आहे असं भासवलं आणि त्या गाडीची जी चेसी आहे ती चेसी MH 50ची आहे. म्हणजे आम्हाला जे बँकेने जे लोन दिलं ते हे MH 50 या गाडीच्या क्रमांकावर आम्हाला लोन दिलं. मग आज रोजी आमची गाडी जळगावमध्ये पण नाही आहे, गाडी गेली कुठं हे विचारण्यासाठी आम्ही मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर जे मेन ब्रोकर आहे दिनेश भानुशाली म्हणून, त्यांनी आम्हाला आत्तापर्यंत 9 वेळा मुंबईला जायला लागले. 9 वेळा आम्ही जाऊन 9व्या वेळेस त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनशी संपर्क साधायला सांगितला. त्या ठिकाणी एक वरिष्ठ पोलीस आहेत, PSI Mohite साहेब, ते आम्हाला भेटले नाही. त्यांच्याकडे हा तपास आहे. त्यांच्याशी मी फोनद्वारे चर्चा केली. चर्चा केल्यानंतर त्यांनी आम्हाला म्हणावं तसं आम्हाला उत्तर भेटलेलं नाही. आम्हाला फक्त एवढंच सांगण्यात आलं, आमचा तपास चालू आहे. अहो पण तुमचा तपास चालू आहे, इकडं या मुलाचा मीटर चालू आहे, महिन्याला 42,000 रुपये त्या गाडीचा हप्ता आहे. हा मुलगा एक 15,000 रुपये या पगाराने आज MIDCमध्ये काम करतो आहे. मागच्या महिन्यामध्ये त्याने त्याच्या आईचं मंगळसूत्र गहाण ठेवलं, त्याच्या अगोदरच्या महिन्यामध्ये त्यांनी त्याच्या बायकोचं मंगळसूत्र विकून टाकले. अशा ह्या सामान्य व्यक्तीला, या ओंकारला न्याय द्यायचं काम भीम आर्मीच्या माध्यमातून आणि शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून आम्ही करीत आहोत. हा कुठल्या तरी एक मोठा स्कॅम मला माझ्या नजरेसमोर हा खूप मोठ्या प्रमाणातला स्कॅमचा प्रकार आहे असं माझ्या निदर्शनात येत आहे. पण ह्याच्यामध्ये आत्ता परिस्थिती अशी आहे, जो पुढचा जो मेन ब्रोकर आहे दिनेश भानुशाली, हा आता आमचे जे नंबर आहेत, मोबाईल नंबर आहेत, हे सगळे मोबाईल आमचे ब्लॉक केलेले आहेत. आता ज्यावेळेस आम्ही त्याला भेटलो भानुशालीला, त्याने आम्हाला पुढच्या 2 व्यक्तींची नावं सांगितली ज्यांच्याकडे हा टेम्पो होता. आज ते आम्हाला असं दाखवत आहेत की ते पुढचे जे मोमीन कुटुंब आहे हे ह्या ठिकाणी नाही आहे, हे फरार आहे, हे जोपर्यंत आपल्याला सापडत नाही तोपर्यंत आपल्याला गाडीचा तपास लागत नाही. पण मला माझा घणाघाती आरोप असा आहे की हे सगळं हे मिळून करताय. मोमीन पण जागेवर आहे, भानुशाली पण जागेवर आहे. दुसरी गोष्ट, फसवणूक अशा प्रकारे झाली. आम्ही मुंबईतून पुण्याला आलो. पुण्यामध्ये TVSच्या आम्ही शोरूमला जाऊन भेट दिली, TVS फायनान्सला. TVS फायनान्सला ज्यावेळेस आम्ही भेट दिली त्यावेळेस आम्हाला त्या TVSचे एक अधिकारी, बँक अधिकारी आम्हाला भेटले. त्यांनी मला सांगितलं की ज्या वेळेस आम्ही काही एवढं चेक करत नाही. ज्या वेळेस RTOमधून प्रमाणपत्र आमच्याकडे येतं ते प्रमाणपत्र आम्ही बघतो, कारण ते सरकारी असतं, गव्हर्मेंट असतं. ते प्रमाणपत्र आम्ही बघून आम्ही लोन सँक्शन करतो. आम्हाला RTOचं प्रमाणपत्र भेटलं, आम्ही ते लोन सँक्शन केलं. मग RTOने ह्या गोष्टी चेक केल्या नाहीत का? गाडीला केबिन म्हणजे आज बँकेकडे जो पैसा आहे हा सर्वसामान्य जनतेचा आहे. हा सर्वसामान्य जनतेचा पैसा हे कोणाला पण व्हेरिफिकेशन न करता कसं काय देऊ शकतात? ह्याच्यामध्ये खूप मोठं स्कॅम दडलेला आहे. ह्या माध्यमातून आता आम्ही पोलीस स्टेशन, रांजणगाव पोलीस स्टेशनशी पण संपर्क साधलेला आहे. आम्हाला रांजणगाव पोलीस स्टेशनकडनं एकच मागणी आहे की आज ह्या होतकरू जो तरुण आहे ह्याला कुठेतरी न्याय द्यायचं काम झालं पाहिजे.
मला एक सांगा, आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ भगत आहेत. या सदर व्यक्तीच्या बाबतीत जी चुकीची घटना झाली त्या घटनेबाबत RTO इतकं गंभीर कसं नाही की जे गाडी त्यांनी पासिंग चुकीच्या पद्धतीने करून कशी दिली, काय म्हणणे आहे आपल्या?
नाही, आपण जर एकंदर परिस्थिती बघितली ती आपल्या लक्षात आलं आहे हे काय घडलं आहे ते, आणि कोणीही सर्वसामान्य माणूस सांगू शकतो की हे काय घडलं आहे. हे घडलं आहे म्हणजे हे जे घडलं आहे RTO ऑफिसकडून जी व्हेरिफिकेशन व्हायला पाहिजे नव्हतं, व्यवस्थितपणे व्हेरिफिकेशन होऊन पुढं डॉक्युमेंट द्यायला पाहिजे होते, ती डॉक्युमेंट सबमिट न झाल्यामुळे हा सगळा गोंधळ उडालेला आहे आणि नाहक आर्थिक भुर्दंड हा आमचे मित्र ओंकार सुतार यांच्यावर पडलेला आहे. तर मला वाटतं या ठिकाणी सर्वांनी RTOची चुकी म्हणजे RTOने प्रत्यक्षात जे चेसी नंबर आणि जे गाडीचे बाकी इतर जी माहिती घ्यायला पाहिजे होती ते न घेता, त्यांनी डॉक्युमेंटवर सही केलेली आहे.
यामध्ये RTOची काय चुकी आहे का? इंजिन नंबर
म्हणजे याच्यात काहीतरी आर्थिक घोटाळा असू शकतो असा माझा अंदाज आहे.
तुम्ही पाहू शकता की एक सामान्य कुटुंबातल्या नागरिकाला या ठिकाणी मुंबईसारख्या घाटकोपरसारख्या शहरात.